गोठून झालेलं.
दादा, इसको लगाओ ये. मैंने
आणि थंड वाजते हा. आणि तू गार आणलीस.
हे माझे लहानपणाचे मित्र, पहिली ते दहावीपर्यंत आम्ही वर्गमित्र. यांनी मला बऱ्याच वेळा खरसुंडीला बोलवलंय, पण मला काही कारणास्तव येता आलं नाही. मला गाव माहीत नव्हतं. पण आज काल मी विचार केला 10 तारखेला आज आपण काही करायचं, पण माझ्या मित्राला, जिवलग मित्र आहे, मी त्याला जाऊन भेटणार म्हणून मी काल 10 तारखेला खरसुंडीला आलो, माझ्या मित्राला भेटलो. त्याच्या पाहुणचार मी पाहून मी धन्य झालो. विष्णू महादेव कुंभार आणि हुमायून काझी, आम्ही हे पहिली ते दहावीचे एकदम चांगले जिवलग मित्र आहे.
हुमायून काजी.
आज दिनांक 11/11/2025. धन्यवाद.